अलाम रे भाई, अरे
पर
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रात्रीच्या वेळी कोळंबीची मासेमारी करणार आहोत. सध्या वाजले आहेत रात्रीच्या 10 आणि आमची बोट समुद्र किनाऱ्यावरून सुटली आहे खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी. ज्या ठिकाणी आज आम्ही मासेमारी करणार आहोत त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आम्हाला 1 तास लागणार आहे. मीडियम रेंज आहे, आपण जास्त खोल पाण्यामध्ये नाही किंवा एकदम समुद्राच्या किनाऱ्याच्या जवळसुद्धा नाही. मीडियम रेंजमध्ये आपण ही मासेमारी करणार आहोत. ज्या ठिकाणी आपण मासेमारी करणार आहोत त्या ठिकाणची पाण्याची खोली 6 वाव आहे. आपल्या एका हाताच्या बोटापासून दुसऱ्या हाताच्या बोटापर्यंत जे अंतर आहे त्याला एक वाव म्हणतात. 6 वाव तिथे पाणी असणार आहे आणि त्या ठिकाणी आपण आजची जाळी लावणार आहोत. आता बोट आमची सुटली आहे खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी आणि समोर तुम्हाला लाईट्स दिसतात, ते आमच्या किनाऱ्यावरचे लाईट्स आहेत. बोट आपली आता किनाऱ्याच्या जरा लांब आली आहे आणि अजून बराच वेळ आहे मासेमारीच्या ठिकाणी पोहोचायला. मित्रांनो, रात्रीच्या वेळी मासेमारी करताना खूप काळजी घ्यायला लागते, खूप सावधपणे मासेमारी करायला लागते, कारण आपल्याला खूप लांबचं दिसत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळी खूप अपघात किंवा ॲक्सिडेंट होत असतात. तर बघूया आजची मासेमारी कशा प्रकारे पार पडते. आशा करतो की आजची मासेमारी एकदम सुरळीतपणे पार पडेल आणि सर्व सर्व काम चांगले होऊन आज आपल्याला मासलीसुद्धा चांगली भेटू दे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, लवकरच आपली बोट पोहोचेल आणि बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचल्यावरती पुढची प्रोसेस काय असणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, नांगर लागलेला आहे, आपली कव आहे ना ती आता वरती आलेली आहे. याच ठिकाणी आपण जाळी लावणार आहोत.
अरे
एक बघा.
छोट्याच आपण नांगर टाकली होती, मीडियम रेंजमध्ये आहोत त्याच्यामुळे छोटासा नांगर टाकला होता.
हे तरी लाव पदरी.
कधी लावजा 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 लावजा.
काय केलं ते?
आता 11 वाजले आहेत आणि आम्ही जाळी लावण्यासाठी सुरुवात केली.
मामा कोठ्या बरोबर कर, कोण बघून त्या.
पदरो काढलाय पोशाख ती पाशी करो. सर्व तयारी करून झाली आहे आणि डोला तर टाकलेली आहे. बस कर कोशा कर त्याला, बस कर, बस बस कर, जाऊ नका, बस बस. बघा मित्रांनो, आपली डोल टाकलेली आहे. रात्रीची मासेमारी. सुशील या निना आहे बघा, सर्वजण काम करतात. रात्रीची वेळ आहे. खरं तर या वेळेमध्ये आपण घरी असताना झोपलो असतो, पण रात्रीच्या वेळी मासेमारी पण केली जाते. आणि जेव्हा रात्रीची मासेमारी असते तेव्हा संपूर्ण रात्र जागरण करायला लागते, म्हणजे झोपायला वेळ बिलकुल भेटत नाही. सिमोन भाई
रात्रीचे मासेमारी.
एक नंबर मजा. हा जाऊ दे बस प्रिन्स, खल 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 खल, जाऊ दे जाऊ दे. आता वान जाईल चालतं. टाको फुलाव टाक, फुलाव टाक, टाक टाक टाको बस, फुला धरू नको. एक जाळी टाकून झाली की लगेच दुसरी जाळी टाकायला सुरुवात करतात. आणि दुसऱ्या जाळीचा थर्माकोल आपण समोर ठेवलेला आहे. प्रिन्स बांधेल आणि त्याच्यानंतर आपण टाकू. हो बांधा पटकन. चल बस बस बस, काही जायचं नाही, कसना पत्र काही जावायचं नाही बस. प्रिन्स कोशाकार कोशा कोशा बघा मित्रांनो, सर्व जालीचे थर्माकोल आपण खाली ठेवलेले आहेत. इकडून जशी एक एक जाली जाते ना तसे थर्माकोल उचलायचं, जाली लावायचं. आता सर्वजण काम करतात आणि मी पण आता चाललो काम करायला. मित्रांनो, आता शेवटची डोल आपली टाकण्यात येत आहे. शेवटच्या डोलीचा थर्माकोल टाकलाय आणि नालीवरती पण काम चालू आहे. चला मित्रांनो, शेवटच्या जालीची तयारी झालेली आहे आणि ही जाली टाकून झाली की आपण 2 तास थांबणार आहोत ना शिमोन.
ए शिरमाता ऐसा कसं मतलब या बरं आहे का नाही सगळं?
बघा तयारी झालेली आहे टाकायची.
मग
चला शिमोन जाऊ दे. चला बघा, शेवटची जाली बसवली आहे पाण्याच्या आतमध्ये. आता मासे शिरायला लगेच सुरुवात होईल. बघूया रात्रीच्या वेळी कोणते मासे येतात ते. चला मित्रांनो, शेवटची जाली टाकून झाली आणि आता बोट धुवायची आहे. 12 वाजले आहेत बघा, 12, 11:50 झाल्यात. 11:50ला आपल्या जाली लावून झाल्यात, म्हणजे 12च पकडा. 12 वाजलेत ना, तर 1 आणि 2, 2 तास आपल्याला थांबायचं आहे. 2 वाजता जाली खेचायला सुरुवात करायची. मित्रांनो, आता 2 तासानंतर आम्ही जाळी खेचण्यासाठी सुरुवात केली. आता वाजल्यात 2:30 वाजल्यात, 2:30, 2 वाजून 30 मिनिटं झाल्यात आणि जाळी खेचायला मी सुरुवात केली. जाळीचा एक पदर आलाय आणि दुसरा पदर सुद्धा पोचलाय. दोन्ही पदर आले की हेटीवली खेचायला मी सुरुवात करतो. मग थर्माकोल सुद्धा आलेला आहे. आता शेवटचा भाग आलेला आहे आणि शेवटी लाल लाल दिसते, लाल लाल कोळंबी दिसते, कोळंबी मोठी कोळंबी. हो हो, 1 2 3.
दाखवा माझी.
ये देख रे.
Jellyfish. मित्रांनो बघा आजची मासली आपली रात्रीच्या वेळेची मासली. हा उतर उतर. बघा कोळंब्या, रात्रीच्या वेळी भेटलेल्या कोळंब्या. बघा एक पापलेट सुद्धा आहे. आता पापलेटची सीझन संपलाय आणि एक असाच मधून पापलेट भेटला. हो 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 हो, साप बघा, मोठा साप आहे. मित्रांनो दुसरी जाळी आम्ही खेचायला सुरुवात केली. पहिल्या जाळीमध्ये आपल्याला बारीक बोंबिली म्हणजे बारीक साईजचे बोंबील आणि कोळंबी आली. आता दुसरा कोला आलेला आहे बघा. हो हो, ये ये दुसरं उठा जरा. हा घ्या. अलाम रे भाई, अरे बघा मित्रांनो दुसरी जाळी आपली आलेली आहे. राम रे भाई, राम रे भाई, राम रे भाई. मित्रांनो बघा मोठा जितार आलाय, सोट सोट कोलंबी.
आणि हा बांबूशा कुत्रा मासा, याला आपण पाण्यामध्ये सोडतो. इथे एक पाला आलाय, पाला, पाला मासा. हा गेंड मासा, त्याला पण आपण सोडू. हे क्लोज आहे, क्लोज. बोंबील बघा मित्रांनो किती मोठा आलाय, एक नंबर साईजचा बोंबील आहे. राम रे बाय, राम रे बाय, राम रे बाय, राम रे बाय. मित्रांनो बघा पुन्हा एक पापलेट आलाय, पापलेट. आणि छोटे छोटे पाले सुद्धा येतात, पाले. मित्रांनो ही रात्रीची मासली आहे आणि याच्यामध्ये अर्धे प्रमाण कोळंबीचेच आहे. आपण सुरुवातीला सांगत होतो की आपण कोळंबीच्या शोधामध्ये आलो आहोत आणि रात्रीच्या वेळी कोळंबी जरा चांगली भेटते. तर ही आपली मासली आहे 3 डोलींची. अजून आपल्या थोड्याशा डोली सोडायच्या बाकी आहेत. त्याच्यानंतर आपली सर्व एकूण मासली मी तुम्हाला दाखवतो. एक नंबर राम रे भाई, अरे राम रे भाई, अरे राम रे भाई, अरे बघा मित्रांनो, सोट आले सोट. राम रे भाई, अरे राम रे भाई, नाही बाय बघ. बघा मित्रांनो, यावेळेस फक्त कोलंबी आले.
वैसे डायरेक्ट नको फेकू.
बघा मित्रांनो, यावेळेस फक्त कोलंबी आले. बघा कोलंबिया, मस्त भारी काम चाललंय आपलं. एक नंबर. बघा लाल लाल मासली पडले, लाल लाल कोलंबी. बघा आता हा क्रॅन आहे आपला बोटीचा क्रॅन. कापा मी भरलाय चटक आणि विजयवर उजव्याला आपण सुरुवात करू. एक नंबर चिंबो खाय, चिंबो मावरा आपला आजचा लाल भरक आणि मांस पदार्थ. एक दोन तुझ्या पाय मध्ये
पाय कला स्लिप होतोय ते बघा.
अलाम रे बाय, अरे
जाऊन दे, बुरा चला
अरे चुंबे
बस. ते काम बघा.
बघा मित्रांनो, आजची लाल लाल मासली, लाल भरक आणि माल कडक. आता आपण लवकरच मासली वाटप करणार आहोत. मित्रांनो, आपल्या जाली सोडून आता 5:30 वाजले आहेत, म्हणजे आपल्याला किनाऱ्यावरती जाता जाता थोडासा दिवस येणार आहे. सिमोन आणि सुशील जालीमध्ये जी वरती कोलंबी येते ती उतरत आहेत. आज आपण रात्री 10 वाजता आलो होतो आणि आता समजा की 6 वाजले आहेत, 5:30 वाजले आहेत म्हणजे 6 वाजून जातील. तर आपली संपूर्ण रात्र आहे ना ती जागरणीमध्ये संपले, मासेमारीमध्येच अख्खी रात्र संपून गेले. बघा मित्रांनो, आजची कोलंबी, मोठे मोठे पीस कोलंबीचे. मित्रांनो, आमची बोट आता घरला सुटली आहे आणि जी आपल्याला कोलंबी भेटले ती वाटप करायची आता. सिमोने त्या साईडने भरायला सुरुवात केली आहे आणि मी या बाजूने भरणार आहे. मासली वाटप करण्याची पद्धत सेम असणार आहे. एका परकोल्यामध्ये 4 टोपल्या मारायच्या आहेत. खूप झोप आले कारण आपण मासेमारीसाठी अख्खी रात्र जागरण केले आणि आता तर 6 वाजले आहेत, लवकरच दिवस येणार आहे. चला आता आपण मासली भरायला सुरुवात करू. आजची मासली आहे लाल भरक आणि माल कडक. चला एक परकोल आपलं भरलंय. मग त्यांचं घे, त्यांचं ते साईड. हा लाल लाल भरक. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कोलंबी. Good morning everyone. Good morning Mumbai.
मित्रांनो, आता मासली भरून आमची बोट किनाऱ्याच्या एकदम जवळ पोहोचली आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय सर्व आक्यामध्ये कोळंबी भरली आहे. रात्रीची मासेमारी होती आणि रात्रीच्या वेळी आपल्याला सर्व लाल मासली पडले. लाल भरक आणि माल कडक, सर्व कोळंबी आहे बघा. सर्व आक्यामध्ये कोळंबी आहे. एका वाट्याला दोन दोन आके आल्या आहेत. एक नंबर. सिमोन, कसं वाटलं आजची मासेमारी?
एक नंबर,
रात्रभर जागरण केली पण मस्त मजा आली ना?
मस्त मजा येईल.
मेहनत सुटली की नाही?
सुटली मेहनत.
मित्रांनो, रात्रीच्या वेळी जेव्हा आम्ही मासेमारी करतो आणि संपूर्ण रात्र जागरण करतो त्यावेळी जर चांगली मासली भेटली तर खूप मजा येते. आता तर दिवस आलेला आहे आणि किनाऱ्यावर गेल्यावर आम्ही मासली उतरू, त्याच्यानंतर थोडा वेळ झोपायचं, घरची कामं असेल ती आटपायची आणि संध्याकाळी पुन्हा रात्रीच्या मासेमारीसाठी आपल्याला सुटायचं आहे. तर हा आपला डेली रुटीन असणार आहे. सर्वजण खुश आहेत कारण चांगली मासली भेटले आणि आपला आजचा दिवस खूप चांगला गेला.
<laughs> चल चल
आता बोट बघा आमची उत्तनच्या गावात पोचली आहे. उत्तनचा गाव भाईंदर वेस्टला आमचा गाव आहे आणि बोट आता किनाऱ्यावर पोचली आहे. गावातील इतर बोटी सुद्धा आलेल्या आहेत. एक नंबर.
चल मग काम कर.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची रात्रीची मासेमारी कशी वाटली, आजची कोळंबी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.